नमस्कार. नांदेड जिल्हा शिक्षक समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या दहा दिवसापासून साखळी उपोषण चालू आहे. या उपोषणाला नांदेड जिल्ह्यातील संस्थाचालक संघटना, मुख्याध्यापक संघटना, सर्व पक्षांच्या संघटना यांनी जाहीर पाठिंबा देऊन सरकारने येत्या मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्ये अनुदानाचा निर्णय न घेतल्यास जिल्ह्यातील सर्व शाळा बंद करण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिला आहे. या प्रसंगी संस्थाचालक रंगनाथ वाघ, दिगंबर पाटील पेटकर, प्राध्यापक डी बी जांभरुणकर, बालाजी शेळके, चंपतराव हातांगळे, प्रकाश मांजरमकर, सुरेश पाटील, विक्रम देशमुख, दिलीपराव धर्माधिकारी, दिगंबर गवळे, प्राध्यापक मझरुद्दीन सर, शिवदास मोठे, सूर्यकांत विश्वासराव, रामचंद्र येलवाड, मोतीभाऊ केंद्रे, संजय हिपरकर, व्ही टी चव्हाण, मनोहर भोशीकर, बेंद्रीकर साहेब, जावेद मोईद इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
नांदेड जिल्ह्याच्या बैठक झाली आणि मुख्याध्यापक सुद्धा त्यात सामील होते, मुख्याध्यापकाचे नेते होते, शिक्षकांचे नेते होते आणि या सर्वांचा पाठिंबा या आंदोलनाला जाहीर करण्यात आलेला आहे. आताच आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये आपल्या सर्व मागण्या समाविष्ट केलेल्या आहेत. या मागण्यांचा जर शासनानं येत्या दोन तीन दिवसात विचार केला नाही तर पुढच्या आठवड्यामध्ये संस्था चालक शाळा बंद करण्याचा निर्णय घेणार आहे.
गेल्या दहा दिवसापासून शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. दोन दिवसापूर्वीच भीक मागे आंदोलनसुद्धा त्या ठिकाणी पार पाडलेलं आहे. या आंदोलनाला नांदेड जिल्ह्यातील सर्व संस्थाचालक संघटना, सर्व संस्थाचालक, मुख्याध्यापक संघटना, सर्व शिक्षकांच्या संघटना, सर्व संघटनाची आज त्या ठिकाणी बैठक झाली आणि बैठकीमध्ये एकमतानं त्या ठिकाणी ठराव त्या ठिकाणी घेण्यात आला की येत्या कॅबिनेटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या शिक्षकांचा प्रश्न शंभर टक्के निकाली न काढल्यास नांदेड जिल्ह्यातील सर्व शाळा बंद करण्याचा निर्णय त्या ठिकाणी आज घेतलेला आहे.
आज अनेक दिवसापासून शिक्षकांचा जो प्रश्न या राज्यामध्ये आहे, कारण एकीकडे राईट टू एज्युकेशन म्हणायचं, पण मागचं सरकार असो की हे सरकार, मर्डर टू एज्युकेशन चालू आहे. त्याच्यामुळे या सरकारी धोरणाचा जाहीर निषेध. अनेक ठिकाणी नवीन घोषणा करायला पैसे आहेत, शिक्षकांना देण्यासाठी पैसे नाहीत, ही सगळ्यात खेदाची बाब आहे. म्हणून या ठिकाणी संस्था चालक, मुख्याध्यापक संघटना आणि शिक्षक संघटना मिळून उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीची वाट बघणार आहोत.
पुढच्या सोमवारपासून म्हणजे पुढच्या आठवड्यात आम्ही नांदेड जिल्ह्याच्या सगळ्या शाळा बंद करून तुम्हाला पाठिंबा देणार आहोत. त्याच्या पुढे जाऊन नाही ऐकले तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण प्रत्येक तालुक्यातला जो आपल्या जिल्ह्याचा आमदार आहे त्या आमदाराच्या दारामध्ये पोरं, पालकं, शिक्षक, संस्था चालक सगळे जाऊन तिथंच भजन करीत बसून तिथं धरणे करू. काय करतील हे जिल्हा अधिकारी? हे बिचारे वर पाठवतो म्हणतायत. आमदाराला मागण्याचा अधिकार आहे, म्हणून पुढचं आंदोलन आपण आमदाराच्या दारात करू आणि हे मागणी यशस्वी केल्याशिवाय राहत नाही, एवढं या ठिकाणी सांगून मी माझी दोन.
ला शिक्षक संघटनेची बैठक झालेली आहे. या बैठकीमधले जवळपास बरेच संस्थाचालक उपस्थित होते आणि शिक्षकाची जी आज परिस्थिती आहे ती अनुसरून सगळ्या लोकांना शिक्षकाच्या पाठीमागे उभं राहण्याचं आवाहन केलं आणि शिक्षकांनी ते सगळ्या संस्थाचालकांनी ते मान्य केलं. त्या संदर्भात आम्ही एक निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना आणि समजा या येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या शिक्षकांच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर नांदेड जिल्ह्यातल्या सर्व शैक्षणिक संस्था खाजगी ह्या सगळ्या बंद करण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ आणि शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही त्याच्याबरोबर आवरात राहू.